नमस्कार. महिपतने खूपच घाणेरडी हद्दपार केलेली असते. महिपतने अर्जुन सायलीला धडा शिकवण्यासाठी अस्मिताला घाबरवलेलं असतं. अस्मिताच्या पाठी मुद्दामून गुंड पाठवलेले असतात, त्यामुळे अस्मिता खूपच घाबरलेली असते. त्या गुंडांच्या तावडीतून अस्मिता कशीतरी सुटत घरी आलेली असते. त्यावेळेला मात्र अस्मिताला खूपच घाम फुटलेला असतो. अस्मिता मोठमोठ्यानी ओरडत असते, अर्जुन, अर्जुन, सायली. तेव्हा मात्र सायली अर्जुनचं लक्ष अस्मिताकडे जातं. तेव्हा लगेच मोठ्यानी सायली बोलते, अस्मिताताई काय झालं? तेव्हा मात्र अस्मिताच्या तोंडून एकही शब्द फुटत नसतो. ती खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला अर्जुन बोलतो, अस्मिताताई शांत हो, उगाच घाबरू नकोस, काय झालंय सांग ना. तिला खूपच घाम फुटलेला असतो. त्यावेळेला लगेच सायली आणि अर्जुन अस्मिताला घरामध्ये घेतात, तिला बसवतात. त्याच वेळेला कल्पना पाणी आणते. पाणी आणल्यानंतर कल्पना अस्मिताला बोलते, अस्मिता अगं काय झालंय काय तुला? अगं अशी का रडतीयस तू? बोल ना, एवढी का घाबरलीयस तू? तेव्हा लगेच अस्मिता बोलते, मम्मा मम्मा खूपच भयानक गोष्ट घडली आहे मम्मा, मी तुला सांगू शकत नाही काय घडलंय ते. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, अस्मिताई शांत हो, काय झालंय ते स्पष्टपणे सांग, घाबरू नकोस. अस्मिताई घाबरून कोणत्याच गोष्टी साध्य होणार नाही, तू जर का सांगितलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र अस्मिता बोलते, अर्जुन अर्जुन मी येत होते तेव्हा माझ्या पाठीमागे काही गुंड लागले. अरे त्यांनी खूपच मला त्रास दिला, घोळका करून माझ्या समोर उभे होते. तेव्हा मात्र सायली आणि अर्जुन एकमेकांकडे बघतात. तेव्हा कल्पना बोलते, काय अस्मिता तू बरी आहेस ना, की आपण डॉक्टरांकडे जाऊया? अस्मिता बोल बोल काय झालंय तुला? तेव्हा मात्र अस्मिता बोलते, मम्मा मम्मा मला काही झालं नाही, मी अगदीच ठीक आहे, तू काळजी करू नकोस, तू कशाला एवढी घाबरतेस? तेव्हा मात्र कल्पना अर्जुनला बोलते, अर्जुन हे सर्व काय आहे? हे सर्व भयानक आहे अर्जुन. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, मम्मा तू काळजी करू नकोस, हे ज्याने कुणी केलंय ना त्याची कडक शिक्षा त्याला मिळेलच, तुला काळजी करायची गरजच नाही मम्मा, तू शांत हो. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्जुन बोलतो, मिसेस सायली चला, या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावूयाच. तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर शांत व्हा. तेव्हा अर्जुन बोलतो, कसा शांत होऊ मी, कसा शांत होऊ? माझ्या बहिणीवरती ज्या माणसाने हल्ला केला त्याला धडा शिकवल्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी अस्मिता बोलते, अर्जुन अर्जुन शांत हो, अर्जुन उगाच घाई गडबडीत कोणताही निर्णय घेऊ नकोस, नाहीतर गोष्टी उगाचच हाताबाहेर जातील.
तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, अस्मिताताई तुला कोणी त्रास दिलेला मला आवडत नाही, माहिती आहे ना तुला? तेव्हा लगेच अस्मिता बोलते, अर्जुन तू नको काळजी करूस, मला कोणीही त्रास देत नाही आहे. आणि अर्जुन तू कशाला त्रास करून घेतोयस? अरे सगळं काही नीटच होईल, तू अजिबात स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, असं कसं बोलतेस तू? तू दोन जीवांची आहेस तरीसुद्धा त्या माणसाला अक्कल नाही. तेव्हा मात्र प्रतापराव बोलतात, अर्जुन अर्जुन तू कोणाबद्दल बोलतोयस? तुला माहिती आहे का हे सर्व कुणी केलं? अर्जुन प्लीज उठ, मला सांग. तेव्हा मात्र अर्जुन बोलतोय, दुसरं तिसरं कोणी केलेलं नसून त्या महिपतनेच केलंय, माझी खात्री आहे. हे ऐकताच कल्पनाला खूपच भीती वाटते. त्यावेळेला सायली बोलते, आई घाबरू नका, त्या माणसाला किती उडायचंय तेवढं उडू देत, पण त्यांनी जर का माझ्या घराकडे वाकड्या नजरेने सुद्धा बघितलं ना तरीसुद्धा त्याची कशी वाट लावेन ना ते त्याला माहिती नाही. आई तुम्हाला घाबरायची गरजच नाही, सगळं काही ठीकच होणार. एक गोष्ट लक्षात ठेवायची आई, आता सगळ्या गोष्टी नीट होणार आहेत. तेव्हा मात्र कल्पना खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला अर्जुन तावातावात घरातून बाहेर पडतो. त्यावेळेला कल्पना सायलीला बोलते, सायली सायली अहो तुम्ही जा त्याच्याबरोबर, नाहीतर तो उगाचच काहीतरी करायचा. तेव्हा मात्र लगेच प्रतापराव बोलतात, कल्पना एक काम कर, आधी सगळे दरवाजे लावून घे, अजिबात घराबाहेर पडू नका, कळतंय का? तेव्हा कल्पना बोलते, तुम्ही माझी काळजी करू नका, तुम्ही जा अर्जुनसोबत. तेव्हा अस्मिता बोलते, डॅड डॅड तुम्ही जा बघू. तेव्हा सायली आणि प्रतापरावसुद्धा अर्जुनच्या पाठीपाठी गेलेले असतात. इकडे महिपत चांगलाच दारू ढोसत असतो. त्यावेळेला अर्जुन मोठ्याने हाक मारतो, महिपत महिपत तुझे दिवस भरले. तेव्हा मात्र महिपत खूपच चिडलेला असतो. महिपत मोठ्याने ओरडतो, अर्जुन सुभेदार तू इथे काय करतोयस? तेव्हा मात्र अर्जुन त्याच्यावरती धावत जातो आणि त्याची कॉलरच पकडतो आणि त्याच्या सणसणीत कानाखाली पेटवून देतो. तेवढ्या तिथे सायली आणि प्रतापराव आलेले असतात. त्यावेळेला प्रतापराव म्हणतात, महिपत अरे तुला अक्कल आहे की नाही? अरे तू कोणाच्या पाठी गुंड पाठवतोस? माझ्या मुलीच्या पाठी? अरे हिंमत असेल ना तर समोर येऊन लढ, असे घाबरून पाठीमागून काय वार करतोस? तेव्हा मात्र महिपत मोठ्याने बोलतो, पुरे, मी काहीही पाठीमागून वार केलेले नाहीत आणि माझ्यावरती आरोप करायचे नाहीत. हा, तुमची हिंमतच कशी झाली माझ्यावरती आरोप करायची? मुळात तुम्ही माझ्याकडे असे कसे काय आलात? जरा तरी विचार केलायत का तुम्ही येण्याआधी? तेव्हा मात्र प्रतापराव बोलतात, हे बघ महिपत, माझ्या मुलीला जर का काही झालं असतं ना तर तुझी धिंड काढली असती, धिंड. त्यावेळेला महिपत हसायला लागतो आणि मोठ्याने बोलतो, माझी धिंड? ए प्रताप सुभेदार, गप्पपणे इथून निघून जा. आणि धमक्या कुणाला देतोयस रे? घरात कुणाच्या उभ्या आहेस? माझ्या घरात उभा आहेस या महिपतच्या, त्यामुळे शहाणपणा नाही करायचा. स्वतःला सावर प्रताप सुभेदार, नाहीतर एक दिवस तोंडावर पडशील.
तेव्हा मात्र प्रताप बोलतो, पुऱ्या महिपत, जास्त शहाणपणा करू नकोस. एक दिवस तुझी अशी वरात काढू की तुला कळणार सुद्धा नाही. तेव्हा महिपत हसायला लागतो आणि मोठ्याने बोलतो, वरात काढणार आहेस ना, काढ, मला काहीही फरक पडत नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं ना तरीसुद्धा मी तुला जिंकू देणार नाही. त्यावेळेला सायली महिपतच्या जवळ जाते आणि महिपतच्या सटासट कानाखाली मारत त्याला फरफटत सुभेदारांच्या घरात आणून अस्मिताच्या पायावर टाकते. तेव्हा मात्र महिपत चांगलाच चिडलेला असतो. महिपत बोलतो, ए सायली, तुझी हिंमत कशी झाली ग? त्यावेळेला सायली बोलते, तिथून तुझ्या घरापासून मी तुला फरफटत आणलं ना तेव्हाच माझी हिंमत झाली. महिपत, तू माझ्या नादाला का लागलास? हे बघ, तू माझ्या घरच्यांच्या जर का वाटेला जायचा प्रयत्न जरी केलास ना तरीसुद्धा तुझी वाट लावायला मी मागे पुढे पाहणार नाही. महिपत, तुझे दिवस भरले. त्यावेळेला महिपत बोलतो, ए जास्त शहाणपणा करायचा नाही. कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का? त्यावेळेला कल्पना सटकन अशी महिपतच्या कानाखाली देते आणि महिपतला बोलते, लाज नाही वाटत? तुझ्या मुलीच्या बाबतीत जर का असं काही झालं असतं तर तुला चाललं असतं? तेव्हा लगेच महिपत बोलतो, माझ्या मुलीची वाट तुझ्या या मुलाने लावली आहे. खरं सांगायचं तर तुमच्यामुळे माझ्या मुलीच्या आयुष्यात दुःख आलंय आणि यासाठी तर मी तुम्हाला कधीच माफ करू शकत नाही. आता तर तुम्ही माझ्या आयुष्यातून कायमचे संपल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. त्यावेळेला सायली बोलते, हिंमत तुझी, माझ्या कुटुंबाला जर का त्रास देण्याचा प्रयत्न जरी केलास ना महिपत तरी तुझी धिंड काढेन धिंड. तुला अजून माहिती नाही ही सायली सुभेदार काय काय करू शकते ती. या सायली सुभेदारने जर का एखादी गोष्ट ठरवली ना तर तुझी वाट लावायला सुद्धा ती मागे पुढे पाहणार नाही. तेव्हा मात्र महिपत चांगलाच गांगरतो आणि म्हणतो, तुम्हाला जे वाटतंय ना ते करा, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, या महिपतच्या नादाला मात्र लागू नका, नाहीतर तुमच्या आयुष्याची वाट लागली. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर महिपतला चांगलाच धडा सायलीने शिकवलाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.